नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारावर बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या वकाली 1367 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1850 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाली 21,798 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 19,242 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 9580 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1840 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 16,026 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2510, सर्वसाधारण भाव मिळाला 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.